तूर उत्पादक देशांमध्ये तुरीचं उत्पादन घटलं. राज्यासह देशामध्ये तुरीचे बाजारभाव होणार दहा हजार रुपये पार. तूर उत्पादक शेतकरी आता आनंदाने नाचू लागलेत. राज्यामध्ये तुरीची टंचाई देखील त्या ठिकाणी आता निर्माण झाली असून मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये तुरीचे बाजारभाव हे तब्बल वीस टक्क्यांनी यावर्षी वाढलेले आहेत. जागतिक बाजारात देखील तुरीला मागणी आता वाढलेली असून अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी तुरीचं उत्पादन राज्यामध्ये यावर्षी त्या ठिकाणी एकंदरीतच घटलं आहे आणि म्हणून तुरीचे बाजारभाव दहा फेब्रुवारीनंतर दहा हजार रुपयांचा टप्पा देखील पार करतील असं बाजार भाव अभ्यास क्षेत्रातील जबाबदार व्यक्तींनी त्या ठिकाणी आता सांगितलं आहे. त्यामुळे भाववाढीची नेमकी कारणं कुठली आहेत आणि याबाबतीत सरकारचं नेमकं धोरण काय आहे आणि नेमकं कोणत्या तारखेपासून तुरीचे बाजारभाव जास्त होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, तुरीच्या भावामध्ये साधारणतः त्या ठिकाणी आता तेजी आलेली आहे. मुख्यतः उत्पादन त्या ठिकाणी कमी झाल्यामुळे आणि विशेषतः जे काही आफ्रिकेतील देश आहे ते त्या ठिकाणी तुरीची निर्यात करतात. आता याच देशांमध्ये त्या ठिकाणी तुरीचा तुटवडा त्या ठिकाणी आता निर्माण झाला आहे. जागतिक पुरवठ्यामध्ये आता तुटवडा निर्माण झाल्यामुळं हा तुटवडा तुरीच्या बाजारभाव वाढीसाठी त्या ठिकाणी आता कारणीभूत ठरला आहे आणि अशा परिस्थितीत बाजार जो बाजाराचा जो काही मूळ आधार आहे तो आता मजबूत झाल्यामुळे तुरीचे जे काही बाजारभाव आहे ते आता वाढताना त्या ठिकाणी दिसत आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर तूर बाजारात तेजीच्या वेळी त्या ठिकाणी करेक्शन येणं आता सामान्य आहे, परंतु जे भावामध्ये तात्पुरतं कमी जास्त होणं त्या ठिकाणी दर्शवते ते मात्र तुरीच्या बाबतीत जे काही करेक्शन आहे तर बाजारातील स्थिरतेसाठी हे त्या ठिकाणी आवश्यक आहे. शिवाय जे काही जास्त काळ टिकणारी जी काही तेजी आहे तर त्याचा त्याच्यावरती फारसा परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळं शेतकरी बाजारातील या चढउतारावरती लक्ष ठेवून योग्य वेळी त्या ठिकाणी तुरीची विक्री ही त्या ठिकाणी करताना दिसत आहे. दुसरीकडे आपण जर का पाहिलं तर सरकारने तुरीच्या बाजारात स्टॉक लिमिट आणि अन्य नियंत्रण पॉलिसी आता लागू केल्यानं बाजारामध्ये अनावश्यक चढउतार टाळण्यास त्या ठिकाणी मदत होत आहे आणि यामुळं तुरीच्या भावात मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. दुसरीकडं शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा सर्वाधिक दर आत्ताच्या क्षणाला त्या ठिकाणी मिळतोय आणि सरकारची ही भूमिका बाजारातील संतुलन राखण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी मानली जाते. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर आफ्रिका असेल, म्यानमार असेल यासारख्या देशांमध्ये तुरीचं उत्पादन त्या ठिकाणी आता कमी झाल्यामुळे जागतिक बाजारातील जो काही पुरवठा आहे तो आता कमी झाला आहे आणि याचा तूर बाजारावरती सकारात्मक प्रभाव त्या ठिकाणी आता दिसून आला आहे. म्हणूनच तुरीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढ झाली. अगदी तुरीचे बाजारभाव जवळपास नऊ हजार एकशे चाळीस रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी आता पोहोचले आहे आणि ही जागतिक स्थिती तुरीच्या भावांवर मोठ्या काळासाठी त्या ठिकाणी प्रभाव टाकणार असून तुरीचे बाजारभाव अजूनही त्या ठिकाणी प्रभावित होऊ शकतात. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर बाजारातील सध्याच्या स्थितीनुसार भविष्यामध्ये सरकार आणि व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांचं जे काही हित आहे ते जपण्यासाठी योग्य धोरण आखणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. दुसरीकडे तुरीची मागणी आणि पुरवठ्याच्या स्थितीवरती आधारित बाजारभाव ठरवणं तसंच निर्यात धोरणांचा योग्य वापर करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे, ज्यामुळे तुरीचे बाजार अधिक स्थिर आणि शेतकऱ्यांसाठी अधिक लाभदायक त्या ठिकाणी ठरू शकतात. एकीकडे आपण जर का बघितलं तर शेतकऱ्यांनी सध्या तुरीच्या विक्रीचं नियोजन हे काळजीपूर्वक त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सध्या जे काय उंचावलेले बाजारभाव आहेत त्यामध्ये काही प्रमाणामध्ये विक्री जर केली तर त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकते. परंतु बाजारातील पुढेही त्या ठिकाणी बाजारभाव वाढण्याची त्या ठिकाणी शक्यता लक्षात घेऊन काही प्रमाणात जे काही उत्पादन आहे ते त्या ठिकाणी तसंच ठेवणंही त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा त्या ठिकाणी अधिक फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का तूर असेल आणि ती जर का तुम्ही मार्केटमध्ये विक्रीसाठी आणणार असाल तर रोजचे बाजारभाव पाहून तूर विक्रीचं नियोजन करणं हे तुमच्यासाठी कधीही त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं.